स्मार्ट सिटी कामाबाबत नेहमीच संशय व्यक्त केला जात आहे स्मार्ट सिटीसाठी मंजूर केलेला निधी परत जाईल या भीतीनं कामेही हिसाडाईनं सुरू करण्यात आली आहे मात्र या कामाच्या दर्जाबाबत अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेत या कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप सातत्यानं केला जातोय त्यातच आता दर्जाहीन कामे होत असल्याचा आरोपही होतोय सांदिनेचे ते नुकत्याच कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेल्या रस्त्याला भेगा पडल्या आहेत पाहूया हा वृत्तांत हे आठदिसू जाऊन नसले रोड तयार करून आणि पब्लिका खात्री ओपन करच्या पहिलीच हो रोड मध्ये व्हडलो क्रॅक गेल् असा गेली वर्षा स्मार्ट सिटीचे काम चालू असं ह्या त्रास पुऱ्या असा लोकांनी खूप त्रास सहन केलेला असा त्यांनी एक बरे तरी सिटीन एक बरी डेव्हलप जातले असे हे असलेले ज्या पद्धतीने काम चालू असा एकदम घाईघाईन काम चालू असा थर्टी फस्ट मे त्यांचा टॅगलाईन असा सो त्या दृष्टीकोनात त्यांचे काम जोरात चालू असा एक चार दिस जाऊ नसले हे काँक्रीट घालून हो रोड जो असा फायर ब्रिगेड टू कॅफे बोरकार हे आठ दिसूय नसले रोड तयार करून आणि पब्लिका खातून ओपन करच्या पहिलीच रोड रोडमध्ये एक वडील क्रॅक गेल्ला असा आता त्याचे ते परतून फोडप चालू असा फोडून परतून ते क्रॅक काढपचे आणि नवीन कॉन्क्रीट बी घालून काम करपाचे चालू so, दर असा सो असे आठ दिसा भितरूच जर क्रॅक झाला असा जर हे कॉन्ट्रॅक्टर असा जे कोण असा ते काम कंप्लीट करून सो वतले सोडे so, प्रॉब्लेम जाल्यार हो सगळो पंजेकरांना परतून प्रॉब्लेम फेस करतो पडटलो तुम्हाला दाखयता आम्ही कसो क्रॅक आणि कसो आता सध्या त्यांचे काम चालू हो क्रॅक आसा असा जॉयंट क्रॅक न्हू हो कंप्लीट जातकूच काँक्रीट घालून जातकूच मागीर फुटलेलो हो सध्या हे कटींग चालू असा हे दोन सायडीच्यान कटिंग करून इतको स्पेज काढतले आणि परतून ते काँक्रीट घालून तसो करतले ते असे खूपशे प्रॉब्लेम्स ह्या स्मार्ट सिटी भितर कामा भितर खूपशे प्रॉब्लेम्स असतात दोन दिवसां पहिलीच स्मार्ट सिटीचे स्मार्ट बस स्टॉप त्याच्या भीतर कसो घोटाळा जाल्लो ते आम्ही उघड करून दाखवले सो so, अशी खूपशे घोटाळे असतात आणि सगळं त्रास मागे फुले पंजेकारांक भोगचो पडतो सो so, त्याच्या खातीर ही कामं जी आधी ती बऱ्या क्वालिटीची जावची अशी पंजेकारांची इच्छा आसा इन गोवा खातीर संतोष पाटील दरम्यान फुटपाथ बांधण्याच्या कामातही अनेक त्रुटी दिसून येत आहेत नमस्कार आणि योकार परत एकदा तुमकां हा स्मार्ट सिटीचे काम दाखयता स्मार्ट सिटीचे काम ह्या प्रकारे चलता या कि दाखयता काम हे पण हे असे त्यांच्यांनी खंटा आणि त्याच्यावर फक्त ही जी आय भुसो आणि खडी खडी घालतात ते आणि ते हजेर घालून डायरेक्ट सिमेंट घालतात त्या लॉबर बिबर काय घालणार ते कसे जाऊक कॉलिटी ऑफ वर्क ते जाना पो शकता बट तुमका फुडे दाखयता ते फुडे कसे हे करता ते जे आम्ही ह्या लेबर कॉन्ट्रॅक्टर आम्ही ह्या लेबर कॉन्ट्रॅक्टरक विचारले की बाबा हे काम कसे चल कॉलिटी ऑफ कसे आम्हाला कर्नाटक मे ऐसई चलता आहे ते म्हटले बट हंगा गोयन अशे चलना आमचे क्वालिटी वर्क अशे आमचे जाय आमका हे क्वालिटी वर्क न्हू पहिल्याच पावसा खंय तरी हे पडो शकता आणि आयज आम्ही थंयच आसा त्याच जाग्यार आसा ते ह्या सायटीक आम्ही पळयल्लो तेन्ना वोड आसलो एक तेका लास्टाक एक असो एमरजंसी रातो रात तेका उखलचो पडलो तांकां की फुटपाथ बांदपाक आनी वॉकिंग हे बांदपाक ड्रेनेज so, बांधप ह्याच्या खात्री त्यांखलचे पडले रातोरात काढचो पडलो हंगाच आणि वरचे पडले वर असे हे कर इतले एमरजंसी असले की काढचे पडतले सो आता काम त्यांच्या हंगासून ते स्ट्रक्चराकडे रावला तर तुमक दाखयता परत एकदा क्वालिटीचे काम दाखयता पण हे क्वालिटीचे काम त्यांचे हे सकाळी त्यांच्यानी लायला पण ह्याच्या भीत किरे असं सुटून वचू शकता अशेच आम्ही तुमका बारीक सारीक अपडेट स्मार्ट सिटीचे आम्ही घेऊन येतले पळत रात इन गोवा